सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी ज्ञानदेव अडसुरे तर उपाध्यक्षपदी संजय मिसाळ यांची निवड झाली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी गणेश पुरी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम मुटकुळे यांनी दिली. संस्थेच्या कार्यालयात ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. माजी अध्यक्ष संजय मिसाळ आणि उपाध्यक्ष दिलीप वारकर यांच्या एक वर्षांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता, त्यामुळे ही पदं रिक्त झाली होती. या पदांसाठी 10 मार्चला निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर या निवडणुकीत अध्यक्षपदी ज्ञानदेव अडसुरे आणि उपाध्यक्षपदी संजय मिसाळ यांची निवड झाली आहे. संस्थेच्या माध्यमातून सर्व सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले जातील आणि सर्व कारभार हा पारदर्शी केला जाईल, असं आश्वासन ज्ञानदेव अडसुरे यांनी दिलं.
छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकाची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर या पतसंस्थेच्या सर्वसाधारण निवडणुकीमध्ये मागच्या वर्षी भरघोस मतांनी आम्हाला सर्वांना संचालकपदी ग्रामसेवक सभासदांनी निवडून दिलं. त्यानंतर एक वर्षाचा कार्यकाळ झाल्यानंतर मागील चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी राजीनामा दिल्यानंतर ही निवडणूक लागली होती. सदर निवडणुकीमध्ये आम्हाला 10 वर्षे 60 या बहुमताने सर्वांनी निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे, सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो आणि यापुढील सर्व कारभार हा सर्व संचालकांना समावेश करूनच आणि सर्वांच्या विचारधारेने एकत्रित करून नक्कीच पतसंस्थेचा गाडा वरती नेण्याचा प्रयत्न आम्हा दोघा चेअरमन व व्हाईस चेअरमन या दोघां जोडीकडून नक्कीच केला जाईल, याची मी आपल्याला ग्वाही देतो.
चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. मागील वर्षी ठरल्याप्रमाणे चेअरमन पदावर असताना मी राजीनामा दिल्यानंतर चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक लागल्यानंतर आज या ठिकाणी ज्ञानदेव शिवाजी अडसुरे यांची चेअरमनपदी व माझी व्हाईस चेअरमनपदी निवड केल्याबद्दल मी प्रथमतः सर्व संचालकाचे अभिनंदन करतो. तसेच ह्या चेअरमनकडून माझ्यापेक्षा जास्त काम कसं होईल याची अपेक्षा मी व्यक्त करतो. तसेच त्यांना साथ देण्यासाठी सर्व संचालक मंडळ व मी व्हाईस चेअरमन या नात्याने निश्चित प्रयत्न करणार व संस्थेचा कारभार हा पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार अशी ग्वाही देतो.
यावेळी दिलीप वारकर, प्रताप साबळे, ज्ञानेश्वर सुर्वे, सदानंद डोके, संतोष थिगळे, श्रीकांत साळे, राजेश तगरे, संतोष साबळे, अर्चना गुंड, सुरेखा लांडगे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.